तरी एक चांगला उपक्रम संदेशभाईंच्या वतीने असेल किंवा शिवसेनेच्या वतीने असेल की गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शाळांचा रिझल्ट 100% लागलेला आहे त्यांचं त्या ठिकाणी मुख्याध्यापकांचं अभिनंदन करावं. कारण खऱ्या अर्थाने 100% रिझल्ट लावणं ही काही सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. सातत्याने त्या शैक्षणिक वर्षामध्ये तो मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, की आमचा प्रत्येक विद्यार्थी पास झाला पाहिजे आणि पास होण्याच्या दृष्टिकोनातून त्या संस्थेचं नाव असेल, त्या विद्यार्थ्यांचं असेल आणि तो 100% रिझल्ट. आणि विशेषतः ह्या जिल्ह्यामध्ये जे जे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, मला वाटतं 100% रिझल्ट सोबत सुद्धा त्यांची गुणवत्ता सुद्धा जी आहे, मला वाटतं आज लातूर पॅटर्न सुद्धा मागे पडून आज असलेला सिंधुदुर्ग पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये नव्याने उदयास आणण्याचं काम या शिक्षक वर्गाने केलेलं आहे, मुख्याध्यापकांनी केलेलं आहे आणि या संस्थेने केलेलं आहे. त्यांच्या या ठिकाणी मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. त्यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचं आज या ठिकाणी अभिनंदन आपण करतो आहे. आज संदेशभाईंची त्याच्यामागची कल्पना एकच आहे की आज तुमचं या ठिकाणी अभिनंदन होत असतेवेळी भविष्यामध्ये या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं करिअर तुम्ही करणार आहात, तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये जाणार आहात, त्याचा निश्चय करण्याचा, त्याचं स्वप्न बघण्याचा आजच्या सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला ते स्वप्न तुम्हाला पाहावं लागेल की आज संदेशभाईंचा उद्या वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचा सत्कार झाला आहे. भविष्यात आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं आहे याचा निर्धार तुम्हाला करावा लागेल. आज या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले असतील. आज या ठिकाणी तुमच्या आईवडिलांची अपेक्षा आहे की आमचा मुलगा दहावीमध्ये 90%, 89%, 92% मार्क्स पडलेले आहेत, उद्या याला चांगली नोकरी मिळेल, चांगला व्यावसायिक होईल, उद्योजक होईल. हे तुमच्या आईवडिलांचं स्वप्न या शिक्षणामुळे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून चांगलं शिक्षण घेत असतेवेळी आज जग या इंटरनेटच्या माध्यमातून मुठीमध्ये आलेलं आहे. येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत ह्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने तुम्ही ॲडमिशन तशा पद्धतीने घेण्याची गरज आहे. नाही तर आज या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांची आज मानसिकता अशी असते, माझी मैत्रीण अमुक ठिकाणी ॲडमिशन घेते आहे म्हणून मी त्या क्षेत्रामध्ये जाणार आहे. एखादा विद्यार्थी असतो, मी पाहतो काही आम्ही पण एखाद्या शैक्षणिक संस्थेत काम करत असते वेळी म्हणजे 85% विद्यार्थी जर कॉमर्सला जात असेल किंवा तो सायन्सला जात असेल तर 55% विद्यार्थी पण म्हणतो मी पण सायन्सला जाणार आहे. पण आपण सायन्सला कशासाठी जातोय, आर्ट्सला कशासाठी जातोय, कॉमर्सला कशासाठी जातोय, आपलं त्यातनं कोणतं करिअर करणार आहोत ह्याचा तुम्ही निश्चय त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी सायन्स असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, कोणतीही शाखा त्या ठिकाणी कमी नाही आहे. आर्ट्समध्ये सुद्धा चांगल्या संधी आहेत, कॉमर्समध्ये चांगल्या संधी आहेत, सायन्सला सुद्धा चांगल्या संधी आहेत. पण येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये आपण जो मोबाईल पाहतोय, आपण इंटरनेटवरती काम करतोय, इंटरनेट पाहतोय, त्याच्यामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये कुठे नोकऱ्या उपलब्ध आहेत त्याचं काम करण्याची आपल्याला त्याची माहिती घेण्याची गरज आहे. आज आम्ही ज्यावेळी पाहतो नारकर सर किंवा राठोड सर, आज आम्ही जर विचार केला, ज्यावेळी शासकीय नोकर भरतीची जाहिरात निघते त्यावेळी मला वाटतं बरेचसे मुलं त्या शैक्षणिक पात्रता जी लागते, काही जणांना वाटतं की आम्ही BCom झालो, BA झालो, BSc झालो की मोठं काम केलं, पण सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला इंग्रजी टायपिंग असेल, मराठी टायपिंग असेल, MSc IT असेल, टॅली असेल, हे प्राथमिक गोष्टी तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला अर्ज करता येत नाही. मग ज्यावेळी तुम्ही ग्रॅज्युएशन करता त्यावेळी तुम्ही निश्चय करायला पाहिजे की ह्या गोष्टी आपल्याला कॉलेज जीवनामध्ये 10वीनंतरच आपल्याला ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. उद्या 10वीनंतर तुम्ही 12वीला, 11वी 12वीला जाताय, 12वी होते वेळी तुमचं इंग्रजी मराठी टायपिंग झालं पाहिजे, MSc IT झालं पाहिजे. मध्यंतरी कोर्टाच्या बऱ्यापैकी जागा होत्या. आपण ज्यावेळी आरडाओरड करतो की ह्या जिल्ह्यामध्ये बाहेरच्या लोकांची भरती होते, बाहेरच्या लोकांची भरती का होते? शॉर्ट हँडसारखा कोर्स एवढा काही सोपा नाही आहे, पण मला वाटतं त्या शॉर्ट हँडसाठी त्या कोर्टाच्या परीक्षेला आपल्या जिल्ह्यातली मुलंच बसलेली नव्हती, मग शेवटी बाहेरच्या जिल्ह्यातली मुलं येणार आहेत. आज मला सांगा, आपण 800 शिक्षकांची भरती होते आहे, TETमध्ये आपल्या जिल्ह्यातली किती मुलं पास झाली? आज आपण D.Ed करतोय, B.Ed करतोय, पण TETला आपण पास होत नाही. आज जर बाहेरच्या जिल्ह्यातली मुलं TETच्या परीक्षेला पास होत असतील आणि इथे ती शिक्षक होत असतील तर आपण का कमी पडतोय? आपण फक्त 10वी 12वीचा रिझल्ट आणि त्याच्यामध्ये आपली गुणवत्तेमध्ये आपण जर धन्यता मानत असू तर आपण कुठेतरी आपली मानसिकता बदलली पाहिजे की आपण या ठिकाणी TETला पास होत नाही. आता TETची उद्या परीक्षा लागेल, त्याच्यामध्ये जे D.Ed B.Ed झालेले आहेत ती मुलंसुद्धा पास झाली पाहिजे. इथल्या नोकऱ्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या मुलांना कशा मिळणार नाही, त्या आपल्याला कशा मिळतील ह्या दृष्टिकोनातून तुम्ही तशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षेचा कधीही आपण अभ्यास करत नाही. आपण या ठिकाणी वाचन तुमच्या आमच्यामध्ये फार कमी झालं आहे आणि वाचन नसेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये आपण कमी पडतो आहे. म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी जी विद्यार्थ्यांची आहे की आपल्याला उद्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने काम करावं लागेल. आज 12वी सायन्सची काही मुलं आहेत, पॅरामेडिकलमध्ये एवढी संधी आहे की 10वीनंतर जर काही मुली सायन्सला गेल्या तर BSc नर्सिंगसारखा जर आपण डिग्री केली तर मला वाटतं आज देशात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा तुम्हाला BSc नर्सिंगच्या चांगल्या चांगल्या तुम्हाला नोकऱ्या उपलब्ध होतील. 50-60 हजार लाखभर रुपये पगार असणाऱ्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. आज GNMचा कोर्स, आज ज्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलला मला वाटतं 40 की 20 जागांसाठी ज्यावेळी ॲडमिशन होतं, ओपनमध्ये मला वाटतं 80% क्लोज होतं.
आणि OBC वगैरे असेल तर 75% होतं, पण तिथे सुद्धा जी स्पर्धा आहे आणि मला वाटतं कमी कमी पैशामध्ये ह्या सिव्हिल हॉस्पिटलला त्यामध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतं. आज काही जणांना 12वी सायन्समध्ये जर चांगले मार्क्स पडले तर जे जे हॉस्पिटल असेल, KM असेल, नायर असेल, इथे पॅरामेडिकलची वेगवेगळी जी आहे, CT scan आहे, सोनोग्राफी आहे, तुमचं एक्सरे टेक्निशियनची आहे, ह्या 4-4 वर्षाच्या डिग्री आज ह्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत आणि गुणवत्तेवरती ॲडमिशन मिळते. इथे कुठेही कुठच्या मंत्र्याच्या चिठ्ठीने, कुठच्या आमदाराच्या चिठ्ठीने इथे ॲडमिशन होत नाही आहे. ह्या आधी डोक्यातनं तुम्ही मुलांनी काढा की मी कुठच्या आमदाराकडे गेलो, कुठच्या खासदाराकडे गेलो, मंत्र्याकडे गेलो, त्यांनी चिठ्ठी दिली तर माझं ॲडमिशन होईल. ह्या आधी तुम्ही डोक्यातनं काढा की आपल्याला मेरिटप्रमाणे आता या ठिकाणी ॲडमिशन होत आहे. आणि म्हणून ती जी काही हॉस्पिटल आहेत किंवा जी जी क्षेत्र आहेत, आज मुंबईमध्ये सुद्धा जी काही मुंबई म्युनिसिपालिटीची जी हॉस्पिटल आहेत तिथे JNMचं ज्यावेळी ॲडमिशन होतं, कोकणसाठी 25% जागा ह्या रिझर्व्ह आहेत. आज तुमचं पेनला जे व्हेटरनरीचं डिग्री कॉलेज आहे, कोकणसाठी 40% जागा व्हेटरनरीसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह आहे. आपली मुलं त्या व्हेटरनरीच्या डिग्रीला कोणी जात नाही आहे. आज नोकऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि म्हणून भविष्यात ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या उपलब्ध नोकऱ्याच्या प्रमाणे जी असेल उपलब्धतेप्रमाणे तुम्ही विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्या. आज संदेशभाईंच्या वाढदिवसाला ज्यावेळी तुमचा सत्कार होतो आहे त्या सत्काराला ठरवा की आपल्याला भविष्यात नोकरी कुठे मिळेल. फक्त ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट घेतलं म्हणजे आपल्याला वाटतं की आम्ही ग्रॅज्युएशन झालो आणि मग कुठेतरी तुम्ही आमच्यासारख्या लोकांकडे, राजकारणी लोकांकडे येणार, संदेशभाईंकडे येणार, आमच्याजवळ येणार आणि नंतर तुम्ही आम्हाला शिव्या घालणार की आम्ही यांच्याजवळ 10 वेळा गेलो, आम्हाला नोकरी लागली नाही आहे. कुठचे राजकीय लोक, मी सांगतो या व्यासपीठावरनं, कुठचे राजकारणी लोक आज नोकऱ्या देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. तुमची नोकरी जी आहे ही नोकरी लागण्याची किंवा कुठच्या नोकरीमध्ये लागावं ही तुमची त्या ठिकाणी पात्रता तुम्हाला सिद्ध करावी लागणार आहे.